इथं मरायला पडलंय, शेतीच नाही मिळत दुसरी.
वडिलोपार्जित जमीन खोटी कागदपत्र तयार करून जमीन परस्पर विक्री केल्याने वयोवृद्ध एक्क्याऐंशी वर्षीय महिलेने सरकारकडे केली इच्छा मरणाची मागणी. आपली वडिलोपार्जित जमीन खोटी कागदपत्र सादर करून एका दलालाने ही जमीन परस्पर विक्री केल्याने एका वयोवृद्ध एक्क्याऐंशी वर्षीय महिलेने सरकारकडे इच्छा मरणाची मागणी केली आहे. वेणूबाई बाबुराव पाटील असं या वयोवृद्ध महिलेचं नाव असून या महिलेचे वडील बारकू महादेव भंडारी यांच्या नावे वाढवण बंदर जवळील आंबिष्टेवाडी येथे खाते क्रमांक दोनशे अठ्ठेचाळीस गट क्रमांक ऐंशी पाच येथे एक हेक्टर जमीन होती. मयत बारकू महादेव भंडारी आणि बारकू मरक्यादा राऊत हे दोन्ही इसम एकच असल्याची वारसांची खोटी कागदपत्र सादर करून या जमिनीची परस्पर विक्री केल्याने या वयोवृद्ध महिलेने शासनाकडे इच्छा मरणाची मागणी केली आहे. पोलीस ठाणे आणि महसूल विभागाला वारंवार पत्रव्यवहार करून देखील कोणताही न्याय मिळत नसल्याने अखेर या वयोवृद्ध महिलेने शासनाकडे इच्छा मरणाची मागणी केली आहे. भात शेत करून उदरनिर्वाहासाठी वापरात असलेली जमीनच दलालांनी हडप केली तर आम्ही जगायचं कसं, असा प्रश्न उपस्थित करताना पाटील कुटुंबाला अश्रू अनावर झाले.
बाडचे लोक आहे आमचे वडिलाई जमीन खाली वेणूबाई चे बाडचे लोक आहे विकून खाली. आता दुसरं काही जगायला मिळत नाही. इथं मरायला पडलंय, शेतीच नाही मिळत दुसरी.
आमची वडिलाची जागा आजोबाची जवी जमीन न जुन्या प्रमा जुन्यापासून आहे. आम्ही ते कसत आहेत आत्तापर्यंत. माझ्या वडिला माझ्या आई, आम्ही दोघीच बहीण आहेत. माझी एक म्हातारी आई आहे. ती म्हातारी आई माझ्या दारा मरणाच्या दारात आलेली आहे, तर तिला न्याय मिळावा. परत बाहेरच्या र रोहित राऊत राऊतने ती नावावर खोटं खोटी खोटी कागदपत्र करून नावावर नाव नावावर करून घेतला आहे. तर आम्ही त्या एक महिन्यापूर्वी वाणगावला तक्रार केली. त्या लोकांनी आमची काय कंप्लेंट घेतली नाही. तर ते मला त्या तिकडनं फोन आलेला का तुला पैसे देतात, प पैसे देतात, माघार पण घे असं, पण माझी जमीन मला परत मिळावी आणि रोहितवरती न्या कम गुन्हा दाखल व्हावा अशी माझी इच्छा आहे. पण ती जमीन नाही असली तर आम्ही जगू शकत नाही. काहीतरी आम्हाला न्याय मिळावा अशी माझी विनंती आहे तुम्हाला.
माझ्या आजोबाची जमीन आहे ना आंबेस्तेवाडीमध्ये ऐंशी ऑब्लिक पाच, ती जमीन पिढ्यानपिढ्या म्हणजे माझी आईच्या लग्नानंतर मामाकडची लोकं आत्ता पण ती करत आहेत आणि जवळजवळ तीन पिढ्यापासून त्यांच्या ताब्यातच आहे जमीन. आणि असं असून एकदा आमच्या लक्षात आलं की म्हटलं सातबारा काढून बघू, तेव्हा लक्षात आलं की ही जमीन विकली गेली आहे.
आणि त्याच्यानंतर विकल्यानंतर आम्ही नावं बघितली की बहाडच्या लोकांची नावं चढलेली आहेत आणि त्याच्यानंतर त्यांनी नावं चढून परत ती परस्पर जमीन विकली पण आहे. त्याच्यानंतर मग आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही सर्व पेपर वगैरे काढले आणि मी माहिती अधिकाराखाली बघितलं तर बहाडवाल्याचं रोहित राऊत जो आहे ना, त्यांनी स्पष्ट म्हणजे खोटे पेपर लावून ती जमीन वारस चढून आणि नावं चढवून आणि त्याच्यानंतर ती जमीन विकली पण गेली, म्हणजे त्या लोकांनी विकली पण. आणि त्याच्यानंतर आम्हाला कळल्यानंतर आम्ही डायरेक्ट पोलीस स्टेशनला संपर्क म्हणजे केस केली वाणगावला आणि तिकडे पण आम्हाला काही वाणगाव पोलीस स्टेशनचं म्हणजे सहकार्य नाही भेटलं. त्याच्यानंतर मी एस पी ऑफिसला आम्ही गेलो आणि एस पी ऑफिसला मला वाटतं आम्ही सात जूनला गेलेले. त्याच्यानंतर मग तिकडनं चौकशी डी वाय एस पीला आली. डी वाय एस पीने आम्हाला बोलवलं, फक्त फेऱ्या मारवल्या जवळजवळ महिनाभर आम्हाला. त्यांनी पण आम्हाला पाहिजे तसं सहकार्य केलं नाही. आणि जो काही पंचनामा झाला ना, तो महसूल विभाग पण माझ्या मते याच्यामध्ये थोडंसं हे झालं, मॅनेज झालं असं माझ्या माहितीप्रमाणे मला वाटते. कारण आमच्यासमोर जो पंचनामा झाला ना, तर त्यांची माहिती माहिती त्यांनी वेगळीच पुरवली तिकडे पोलीस स्टेशनमध्ये. प्रत्यक्षामध्ये पंचनामा आमच्यासमोर वेगळा करण्यात आला आणि त्यांनी पोलिसांना अहवाल वेगळा दिला.